नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. आता काही दिवसावरच या जिल्हा परिषदेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहे. जुन्नर तालुक्यातील सावरगाव कुसूर हा महत्त्वाचा गट आहे. या गटामधून आता उमेदवारांनी आपली ताकद दाखवणं सुरू केलेलं आहे. आता याच ठिकाणी या सावरगावजवळ या साई समता मंगल कार्यालयामध्ये या इथले जे उमेदवार आहेत संतोष चव्हाण यांनी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि या मेळाव्याला मोठी अशी गर्दी होत आहे. ते पार्किंगचं जे आहे अजून मेळावा सुरू व्हायला उशीर आहे, परंतु सगळं पार्किंगचं कंपार्टमेंट सगळं लोकांनी भरलेलं आहे. लोक अजूनही येत आहेत. इकडं दाखवा तुम्ही या ठिकाणी अजून हे बघा महिला वगैरे क्रुझर गाड्यातून येत आहे. तर अनेक गावोगाववरच्या बघा आता एक ट्रॅव्हलर बस देखील आलेली आहे. म्हणजे मोठं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी होत आहे आणि इथले संतोष चव्हाण यांचे जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. आतापर्यंत जवळपास निम्म सभागृह भरलेलं आहे. इथं पाठीमागं बॅनर आहे आणि आतापर्यंत जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे अजून वेळापत्रक जाहीर झालेलं नसताना देखील थेट आता या ठिकाणी शिवसेना पक्षाकडून आता संतोष चव्हाण या ठिकाणी लढत आहे असं तरी या बॅनरवरून दिसतंय. इथल्या अनेक लोकांचे इथं यावर फोटोग्राफ देखील आहे. मला एक तुमच्याकडं विशेष बाब म्हणजे दाखवायची अशी आहे का आपण जर वरती पाहिलं तर निलेश चव्हाणांचा फोटो आहे, त्यानंतर संध्या भगत यांचा फोटो आहे. म्हणजे मला सांगायचं आहे काय का या संध्या भगत ज्या आहेत या देखील जिल्हा परिषद निवडणूक लढवणार होत्या, परंतु आता संतोष चव्हाण यांच्या बॅनरवर त्यांचा फोटो असल्यामुळं ते आता संतोष चव्हाणांना मदत करतात की काय असा हे झालेला आहे. आणि आता खुद्द शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून संतोष चव्हाण निवडणुकीला आता उभे राहत आहे.